श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1818व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण चतुर्थी, गुरुवार दिनांक 17 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. दिनांक 13/8/1994, बैठक क्रमांक 175, भाग 28वा. परमपूज्य सद्गुरू आजच्या या भागामध्ये आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना पुढे म्हणतात, समाजात ढोंगी साधू पुरुष जन्माला येतात ती ईश्वराचीच माया असते. भगवंत काही व्यक्तींना ज्ञान देतात तर काही व्यक्तींना ज्ञान व पैसा दोन्ही देतात आणि काही ठिकाणी ज्ञान व पैसा हे दोन्हीही देत नसतात. अशी माणसं नास्तिक होतात. तसेच भगवंत काही व्यक्तींना समाजात अधिकार देतात तर त्यांना त्याच्याबरोबर व्यसनेही लावून देतात. परमेश्वर ही रचना हेतू पुरस्सर व्यक्तींच्या दर्जानुसार करतो. ही माया भगवंतच निर्माण करतात. मनुष्य जीवनात शांतता मिळण्याचे एकच ठिकाण असते, ते म्हणजे भगवंताचे चरण. तुम्ही हे सर्व लक्षात घ्या. आपण घरात प्रवेश करताना आपली पादत्राणे दारात काढून ठेवतो, कारण त्यांची संसारात पुन्हा आठवण होता कामा नये. तसेच तुम्ही इतर सर्व गोष्टी विसरून जीवनातील अंतिम साध्य जे शांती असते ते मिळवण्यासाठी या चरणांशी लवकर स्थिर व्हा. तुम्ही जास्त पाणी प्यालात, जास्त जेवण घेतलं, जास्त झोप घेतली तर शरीराला त्याचा त्रास होतच असतो, हे तुम्हाला ठाऊक आहेच. त्याप्रमाणे तुम्ही जी सुखे जीवनात अधिकाधिक उपभोगत असता तीच सुखे पुढील आयुष्यात शस्त्रे बनून तुमचा घात करीत असतात. तुम्ही सामान्य जीव आहात. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जीवन आचरलत तर नक्कीच तुम्हाला सुख लाभेल व ते लाभल्यावर पचवताही येईल. महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळे वाचती जे म्हणतात त्याचा तुम्हाला प्रत्यय येईल. तसेच तुम्हाला दुःखातून बाहेर येण्याचा जो मार्ग सापडतो त्या मार्गालाच तुम्ही प्रगती समजा.
आमच्याबाबत मात्र जीवन सदैव हाल अपेष्टेनेच भरलेले असते. आम्हाला भगवंताचे दर्शन झाले असले तरी आम्ही कधीही त्याच्याकडे स्वतःबद्दल काहीच मागत नाही. हे खरोखरच वैशिष्ट्यपूर्ण आहे. थोर पुरुष मुळात अतिशय गरीब कुळात जन्माला येतात व ते तसे जन्माला आले की त्यांचे मूळ छत्र जे वडील असते तेच नाहीसे होते व आई पाठीमागे राहून सांभाळ करत असते. आद्य शंकराचार्य, टेंबे स्वामी, रामकृष्ण परमहंस, श्री चैतन्य प्रभू यांचेही असेच जीवन घडल्याचे दिसून येते. परंपरेनेच हे जणू चालत आले आहे असे दिसते. परमेश्वरही नेमके अशाच घरी थोर व्यक्तींना जन्माला घालत आला आहे. या परमेश्वरी सूत्राच्या मागे नेमके काय असेल ते काही कळत नाही. खूप शोध त्यासंबंधी घेऊन पाहिला आहे, पण उत्तर सापडत नाही. लोकांना सुख, बुद्धी, ज्ञान द्यायचे, परंतु स्वतः मात्र दरिद्री कुळात जन्म झाल्याने कसे बसे एक वेळेला जेवायला मिळाल्यावर त्यातही समाधान मानायचे. भगवंत हे लांबून सर्व पाहत असतात. तुकारामांनी या बाबतीत म्हटलेलेच आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. हे योग्यच आहे. हे केवळ आपल्याकडेच आहे असे नाही, तर पैगंबराच्या व इतरांच्या बाबतीतही तसेच घडल्याचे आढळते. श्री रामकृष्ण परमहंसाच्या बाबतीत जर त्यांना घरभाडे भरायला सुद्धा पैसे नसायचे, म्हणून त्यांचे शिष्य आपसात पैसे गोळा करून ते भाडे भरत असत. आज मात्र त्यांच्याच संस्थेकडे अगणित पैसा जमा आहे. माझ्याही बाबतीत तीच स्थिती आहे. लहानपणीच वडिलांचे छत्र लवकर गेले. घरची खूप गरिबी. मला देवाच्या पूजेसाठी कधी संपूर्ण अख्खी उदबत्तीही मिळाली नाही. इतरांनी येऊन फक्त नावे ठेवायची. मला सगळ्यांचे त्या काळात एकच विचारणे असायचे, तुझा देव कुठे आहे? तुला तो भेटलाय ना? मग आपली परिस्थिती का नाही सुधारत? इत्यादी इत्यादी. परंतु आज मात्र सर्व परिस्थिती बदलली आहे. भगवंताने सर्व सुख दिले आहे, पण आज तब्येतीच्या अडचणीमुळे काहीच उपभोगता येत नाही. आता आहारही केवळ नाममात्र, लहान बालकासारखा झाला आहे. हे वैभव सर्व त्या शक्तीचे आहे
व ते केवळ सांभाळण्यासाठी मला त्यांनी नेमले आहे. मला त्यामुळे कसलीही खंत वाटत नाही.
पूर्वीच्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये मोठी अभ्यासपूर्ण योजना केली होती असे दिसते.
ब्राह्मण मंडळींनी धर्म सांभाळायचा, तर क्षत्रियांनी धर्म सांभाळणाऱ्या ब्राह्मण वर्गाला मदत करायची व राज्य सांभाळायचे, तर वैश्य मंडळींनी व्यापार सांभाळून कार्य करीत राहायचे. राज्यात कोणाला काही कमी पडत नाही ना ते पाहायचे.
आणि चौथ्या शूद्र वर्णाच्या मंडळींनी इतर सर्व तिन्ही वर्णाच्या लोकांना त्यांचे कार्य करण्यासाठी सदा मदत करत राहायची.
या व्यवस्थेत कोणत्याही वर्णाला अधिक किंवा कमी असे महत्त्व नसायचे. सर्वांचा दर्जा एकच मानला जायचा. सर्व व्यवहार आनंदाने चालत, परंतु हळूहळू कालपरत्वे या प्रत्येक वर्णाला अहंकार येऊ लागल्याने परिस्थिती बदलत गेली. शूद्राच्या कुटुंबाचा भार त्या काळी इतर सर्व वर्णातील उचलीत असत, परंतु सध्याच्या बदलत्या वातावरणामुळे समाजात आपसात गैरसमज वाढत गेले आहेत व जातीयवादही वाढत गेला आहे. सरकार खालच्या वर्गाला वर आणण्याच्या मागे लागले आहे. भारत हे शेतीप्रधान राष्ट्र असल्याने इथे साक्षरता मोहीम सुद्धा मोठ्या प्रमाणात चालवायची गरज नाही. जर समाज हुशार ज्ञानी असेल
व त्याच्या मार्गात अडचणी असतील तर त्यांना साक्षर करून अधिक ज्ञान द्यायला काही हरकत नाही.
सरकार हे मते मिळवण्यासाठी असे वागू लागले, त्यामुळे भविष्यकाळात समाजात फार गढूळ वातावरण होऊन भांडणे वाढतील.
आत्ताच तसे पाहिले तर सरकारचे परिस्थितीवर नियंत्रण राहिलेले दिसत नाही.
त्यामुळे सरकारचा आता तरुण वर्गाला आधार वाटेनासा झाला आहे. याचाच परिणाम म्हणून तरुण वर्ग आता आधार शोधण्यासाठी येथे येऊ लागला आहे. दर्शनाला तरुण वर्गाची गर्दी होऊ लागली आहे.
संध्याकाळीही आरतीच्या वेळी तरुण मंडळी हल्ली अधिक दिसत असतात.
हे सर्व त्याच शक्तीच्या इच्छेप्रमाणे घडत असते. इथे दर्शनाला त्यांना आणण्यास तीच शक्ती अखेरीस कारण ठरते. आपल्या कार्याच्या दृष्टीने हे योग्यच घडत आहे. याच्या पुढील काळात अनेक नवीन नवीन भक्त येथे येणार आहेत की जे मुळातच कोणत्याही कार्याला तयार व योग्यच असतील. या मार्गात हे असेच घडत असते. आत्ताच्या भक्तात मला अजून संपूर्ण निस्संग असे भक्त दिसत नाहीत की जे या कार्याला यशस्वीरित्या उपयुक्त असतील. आजपर्यंत मी तसे तुम्हा सर्वांना तपासून पाहिलेले आहे. तुम्ही सर्व भक्त इथे आलात तर तुम्हाला घरची आठवण होते व तुम्ही घरी गेलात तर तुम्हाला येथील आठवण होते. हे सर्व काही योग्य नाही. इथे जो कार्याला येईल त्याला घरची ओढ बिलकुल असता कामा नये. स्थानिक व बाहेरगावच्या सर्व भक्तांमध्ये मला अजून एकही तशी योग्य भक्त व्यक्ती आढळलेली नाही.
भगवंताला त्याच्या कार्याची काळजी असल्याने हे सर्व कार्य तो करून घेणारच आहे.
आणि त्या कार्यासाठी सक्षम कार्यकर्तेही पुढील काळात येथे त्यांची वेळ झाली की तोच आणणार आहे हे मात्र निश्चित आहे.
तुम्ही सुद्धा सक्षम कार्यकर्ते बनण्यासाठी आत्तापासून अवश्य प्रयत्न करा.
माझे आशीर्वाद तुमच्या सर्वांच्या पाठीशी राहतीलच.
श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या पुढील आशीर्वादासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.